आपलं काही चाललं तर चालू द्या, तुमचा अर्ज करा. चार वर्ग होऊ शकतो. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, कुठे चार नंबरला?
ये बडा हॉल है ना?
मूवेबल फर्निचर
नैमित्तिक
आबा घाणेकर म्हणून इथले पहिले प्रतिनिधी स्वयंसेवक, म्हणजे पहिले स्वयंसेवक म्हणून ठाण्यातले, त्यांची ही श्रीराम व्यायामशाळा होतीच अगोदरपासून.
ते काय काही विविध प्रकारचे लोक, म्हणजे घरगुंडे, काही क्रिमिनल, काही निराळे विचारसरणी लोक राहतात तिथे, त्यांच्यावर नजर ठेवायला सांगितलं. या पुढे गेलं.
पण 150पेक्षा जास्त अर्ज आतापासूनच लोकांचे आलेले आहेत. त्याच्यावरून असं दिसतंय की त्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची येण्याची शक्यता आहे आणि म्हणून काळजी त्याची घेतली पाहिजे, व्यवस्थित व्यवस्थापन व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही आज आलेलो आहे आणि मला विश्वास आहे की सुरळीतपणे, व्यवस्थितपणे या ठिकाणी लोकांचं म्हणणं ऐकून घ्यायचं.
Thank you sir. जनता दरबार गणेश नाईक घेणारमुळे अनेकांच्या समस्या इकडे मार्गी लागल्या.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आदरणीय देशाचे प्रधानमंत्री यांनी सांगितलेलं, जनतेचे प्रश्न जनतेत जाऊन सोडवले जातात. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा सर्व मंत्र्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही मंत्रिमंडळाचे आता प्रमुख आहात, या महाराष्ट्राचे विश्वस्त आहात, तर तुम्ही मंत्री जनतेत जा, दरबार घ्या, लोकांचे प्रश्न सोडवा. आणि मला या गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की माननीय गणेश नाईक साहेब यांना खूप चांगला जनता दरबार घेण्यासंदर्भामध्ये, लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये एक अनुभव आहे आणि त्याचा फायदा जनतेला व्हावा. आज ठाण्याला तीन मंत्री मोठे या ठिकाणी उपलब्ध आहेत. माननीय शिंदे साहेब आहेत, गणेश नाईक साहेब आहेत, माननीय सरनाईक साहेब आहेत. त्याच्यामुळे तिन्ही मंत्री हे जोमानं काम करत आहेत आणि मला विश्वास आहे की लोकांचे प्रश्न हे मार्गी लागतील आणि त्यांना या ठिकाणी वाचा फुटेल असा मला विश्वास आहे.
शिवसेनेत शीतयुद्ध सुरू झालेले आहेत. गणेश नाईक हे जनता दरबार घेणार, मात्र आमच्याकडे देखील एकनाथ शिंदे असतील, संजय केळकर असतील, भाजपचे सरनाईक असतील, ते देखील लोकांपर्यंत पोहोचतात. परंतु जनता दरबार घेण्याचा घाट का?
नाही, घाट नाही, जनता दरबार हे काय पहिल्यांदा होते का?
असं शिवसेनेचं म्हणणं.
नाही, नाही, नाही. मला असं वाटतंय की असं मला वाटत नाही, कुठेतरी आमचे विरोधक काहीतरी गडबड करतात असं वाटतं. आम्ही तिन्ही पक्ष मजबूत आहोत आणि आम्ही तिन्ही पक्ष मिळून लोकांचे प्रश्न सोडवणार आहोत. असं जर काय कुठे समज आणि गैरसमज असेल तो वरिष्ठ पातळीवरती नक्कीच दूर केला.
सर, उद्या फेविकॉलचा जोड अंदर दिसणार आहेत का? शिवसेनेचे लोक सुद्धा या जनता दरबारला असणार?
कुठेही अडचण नाही आहे. आम्ही तर सर्वांना जनतेचा दरबार आहे, इथे कुठल्या पक्षाचा दरबार आहे का? जनता दरबार आहे. आणि मला असा विश्वास आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीनं नाईक साहेबांनी आज जनता दरबार व्हाय सुरुवात सोमवारी आहे, टोकन सोमवारी मिळणार आहे, तर त्याच्या अगोदरच 150 175 लोकांचे अर्ज डिपार्टमेंटकडे आले आहे. याचा अर्थ लोकांमध्ये, आणि मला असं वाटतं की तिन्ही मंत्री महोदय हे जेवढे जनतेमध्ये जातील तेवढे लोकांचे प्रश्न आहेत, छोटे लहानापासून. आता कसं बघा, मंत्रालयात जावं लागतं की नाही जनता दरबार मंत्रालयात?
त्यांचं देखील म्हणणं आहे. मात्र क्लस्टरची देखील योजना आलेली आहे. अनेक वर्षापासून ज्या इमारती आहेत, आता पुढे शाळा कॉलेज यांच्या परीक्षा आहेत आणि आता ही कारवाई सुरुवात झाली. उद्या जनता दरबारात हे विषय मांडले जाणार.
मला असं वाटतं की लोकांचा, जनतेचा अधिकार असतो लोकशाहीमध्ये आपला म्हणणं मांडण्याचा, तो योग्य अयोग्य ठरवण्याचं काम प्रशासन करेल आणि तुम्ही जनता असते, तुम्ही तुमचं म्हणणं मानू शकता. तर कितीतरी लोकांचा प्रश्न निर्माण झालेला आहे बघा की बांधकाम करताना कोणी विचारलं नाही, बांधकाम झाले, लोक राहायला आले, त्या ठिकाणी पाणी आलं, 5-5 10-10 वर्ष झाली आणि आता त्यांना नोटीस गेलेलं आहे. म्हणजे मग त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हायला पाहिजे ना, ज्या लोकांनी त्यावेळेस या गोष्टी होऊन जर बिल्डिंगच बनली नसती तर लोक आलीच ती करायला. त्याच्यामुळे योग्य पद्धतीनं निर्णय घ्यायला पाहिजेत. मी सुद्धा एक लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टीला निश्चितपणे तडा दिला जाईल आणि योग्य पद्धतीनं हे प्रश्न हाताळण्याचं काम होईल. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय गणेश नाईक साहेब असतील, सरनाईक साहेब असतील, हे तिन्ही मंत्री महोदय आपली पूर्ण ताकद लावून आपले पूर्ण अनुभवाचा जोरावरती या जनतेला सुखकर जीवनाच्या अनुषंगानं पाऊल या ठिकाणी पडतील असं मला
त्यांचं म्हणणं तेच आहे की कोर्ट जेव्हा नोटिसा या आदेश देते त्याच्यानंतर महापालिका नोटिसा बजावत आहे. इतका दिवस प्रशासन झोपली होती का? 20-20 वर्ष त्या ठिकाणी राहत होते तेव्हा काय ना
नाही, निश्चितच या ठिकाणी प्रशासनाच्या अनेक ठिकाणच्या चुका आम्ही बघतोय की त्यावेळेस जर केलं असतं तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. तर मला असं वाटतंय की तेथे मंत्री महोदय हे योग्य पद्धतीचा निर्णय घेतील. बेघर होतील तर त्यांनाही सुद्धा सरकार म्हणून जनतेचं या ठिकाणी काहीतरी पुनर्वसन, काहीतरी धोरण असेल या ठिकाणी. आता तुम्ही बघितलं असेल की अनेक वर्ष पुनर्वसनाची धोरणं ही बदलत असतात. पूर्वी अमुक साली म्हणजे पूर्वी तुम्ही बघितलं असेल 95पर्यंतची घरं रेग्युलर, मग 2000, 2005, आता 2015पर्यंतच्या घरांना अभय दिलेला आहे. त्याच्यामुळे कुठेतरी सरकारला सुद्धा हा निर्णय घ्यावा लागेल. जनता आणि प्रशासन, कायदा आणि सेवा याच्यामध्ये कुठेतरी मध्यस्थी करावी लागेल आणि मला असं वाटतं की तोडगा निश्चितपणे याच्यातून सकारात्मक होईल.
सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो. म्हाडाच्या घरांना प्रतिसाद मिळत नाही आहेत आणि ते घरं रिकामी पडले आणि त्यासाठीच हा घाट सोडवे का? म्हणजे जे आता 15-15, 20-20 वर्ष झाले ते लोक इथे राहत आहेत, साधारण एक झोपडपट्टी असेल तर 10 वर्षानंतर आपण ते नॉर्मलच करतो. मात्र हे लोक 20 वर्षापासून ते राहत आहेत, मग त्या घरांना तिथे किंमत मिळत नाही किंवा त्याच्या घरातून राहून जात आहेत.